या नोटीच्या माध्यमातून पुन्हा आपलं सर्वांचं स्वागत करतो. आजपासून MAHA TET म्हणजे महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार पंचवीस साठीचे ऑनलाईन अर्ज भरण्याची प्रोसेस पहा ही सुरू झाली आहे. ऑनलाईन अर्ज आपल्याला पहा जर परीक्षेला बसायचा असेल, पेपर एक किंवा पेपर दोन द्यायचा असेल तर हा ऑनलाईन अर्ज पहा भरायचा आहे. तर हा ऑनलाईन अर्ज कशा पद्धतीने भरायचा, ऑनलाईन अर्ज भरत असताना कोणकोणती माहिती भरावी लागत आहे, कोणकोणते डॉक्युमेंट्स पहा अपलोड करावे लागतात आणि योग्य प्रकारे माहिती आपण कशी भरावी, म्हणजे आपण विषय निवडत असताना पेपर एक, पेपर दोन, माध्यम निवडत असताना कशा प्रकारे निवडायचं, इतर माहिती आपण कशा प्रकारे भरावी या संदर्भातील माहिती तुम्हाला एक पंधरा मिनिटांचा एक रेकॉर्डेड व्हिडिओ आहे, पण डेमो व्हिडिओ आहे, तर तो पाहायला मिळेल. तो व्हिडिओ पहा संपूर्ण व्यवस्थित काळजीपूर्वक शांत बसून पहा आणि मग त्याच्यानंतरच ज्यावेळेस तुम्ही ऑनलाईन अर्ज भरायला सुरुवात करणार आहात त्यावेळेस करा. त्याच्या आधी जे काही तुमचे डॉक्युमेंट्स असतील, स्कॅन तुमचा फोटो लागेल, साईन लागेल, तुमचं जे I D proof आहे तर त्याचा तुम्हाला एक पी डी एफ बनवायची आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमचं जे हस्तलिखित डिक्लेरेशन आहे तर ते तुम्हाला लिहून खाली अंगठा आणि पा साईन करायची, ते तुमच्याकडे पा स्कॅन करून असणं गरजेचं आहे. तर सगळ्या गोष्टींची तुमची पूर्वतयारी झाल्यानंतरच आपण ऑनलाईन अर्ज पा भरावा आणि हा व्हिडिओ पा संपूर्णपणे कुठेही पा स्किप न करता बघा, तुमच्या सर्व शंकांचं निरसन पा या माध्यमातून होईल. आणि जर तुम्ही पा स्किप केला तर मग बऱ्याच गोष्टी तुमच्या राहू शकतात आणि बरेच प्रश्न तुम्हाला पा पडतील. व्यवस्थित जो व्हिडिओ आहे तो पा बनवलाय, सर्व गोष्टी तुम्हाला मी साध्या सोप्या भाषेमध्ये समजतील तर अशा मी सांगितलेल्या आहेत. तर चला आता हा व्हिडिओ बघा आणि त्यानंतर आपण आपला ऑनलाईन अर्ज पा भरा.
यासाठी आपल्याला maha T E T dot in या वेबसाईटला यायचं आहे. या वेबसाईटला आल्यानंतर आपण उमेदवाराची नवीन नोंदणी हा टॅब तुम्हाला दिसेल. सुरुवातीला आपली नवीन नोंदणी करायची, यावरती क्लिक करा. त्यानंतर या ठिकाणी आपण सर्वात आधी आपला युजर नेम या ठिकाणी टाकायचा आहे. आपल्या मनाने जो वाटेल तो आपण टाका, लक्षात राहील असा टाकायचा, तो तुम्ही लिहून ठेवा. नंतर पासवर्ड या ठिकाणी आपण तयार करायचा आहे. त्यानंतर इथे जो तुम्ही पासवर्ड तयार करणार तोच पासवर्ड तुम्हाला या ठिकाणी पासवर्ड कन्फर्मेशन मध्ये टाकायचा आहे. त्यानंतर खाली पहा दहावीच्या प्रमाणपत्रानुसार तुमचं पहिलं नाव टाकायचं आहे, स्वतःचं नाव येईल, या ठिकाणी वडिलांचं नाव मिडल नेम येईल आणि सर्वात शेवटी पहा आडनाव येणार आहे. त्यानंतर या ठिकाणी आपला मोबाईल नंबर चालू असणार टाकायचा. त्यानंतर या ठिकाणी पहा ईमेल I D आपण टाकून पहा ओ टी पी पाठवा याच्यावरती क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे आपण या ठिकाणची माहिती भरायची. तुमचं या ठिकाणी नाव वगैरे पहा व्यवस्थित टाका, स्पेलिंग वगैरे चुकू देऊ नका. त्यानंतर खाली मोबाईल नंबर टाका, ईमेल I D तुमचा बरोबर टाका आणि पहा ओ टी पी पाठवा यावरती आपण क्लिक करा. तुमच्या मोबाईल नंबरला पहा एक ओ टी पी पाठवला पाठवला जाईल पहा सहा अंकी, तो ओ टी पी आपण या ठिकाणी एंटर करायचा आहे. पहा.
ओ टी पी आपण एंटर केल्यानंतर सबमिट रजिस्ट्रेशन याच्यावरती क्लिक करायचंय. त्यानंतर या ठिकाणी तुमचं नाव म्हणजे युजर नेम येणार आहे. तुम्ही जे युजर नेम तयार केलं, तुमचा पासवर्ड या ठिकाणी जो तुम्ही टाकला तो या ठिकाणी दिसेल. तुमचं या ठिकाणी जे नाव असणार आहे तुम्ही पूर्ण नाव टाकलेलं, तुमचं first name, middle name, last name, तुमचा ईमेल I D पण मोबाईल नंबर पण दिसणार आहे. तर हे तुम्ही पण लिहून घ्या. जो युजर नेम आणि जे पासवर्ड आहे ते तुम्ही पण लिहून ठेवा, याचा तुम्हाला उपयोग पुढे लॉग इन करण्यासाठी होईल. आता अशा प्रकारे आपले रजिस्ट्रेशनच्या ठिकाणी पहा इन्फॉर्मेशन पूर्ण झाली, ही स्टेप पूर्ण झाली. आता आपण पहा पुन्हा एकदा लॉग इन करा याच्यावरती पहा क्लिक करायचंय आणि लॉग इन करूया. जे जे काय आपण युजर नेम पहा तयार केलं लॉग इन रजिस्ट्रेशन करत असताना, तर तो युजर नेम आणि जो पासवर्ड आपण टाकला तर तो पासवर्ड या ठिकाणी टाकायचा आहे. आणि त्याच्यानंतर आपण खाली हा जो काय पहा निळ्या कलरमध्ये पहा कॅप्चा कोड दिसेल तर तो आपण या ठिकाणी एंटर करायचा आहे. जो कॅपिटल असेल तर कॅपिटल टाकायचा आहे, स्मॉल असेल तर स्मॉल टाकायचा. आणि त्याच्यानंतर आपण या ठिकाणी पहा लॉग इन करायचे. तुमचं लॉग इन होणार आहे पहा. लॉग इन झाल्यानंतर तुमच्या समोर अशा प्रकारे अर्जावरील माहिती भरा, परीक्षा फी भरा, अर्ज डाउनलोड करा आणि आक्षेप नोंदवा, तर हे ऑप्शन तुम्हाला दिसणार आहे. तर आपण आता अर्जावरती माहिती भरण्यासाठी तर ही दुसरी स्टेप करायची, अर्जावरील माहिती भरा. याच्यावरती आपण पहा क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर ऍप्लिकेशन फॉर्म, वैयक्तिक माहिती दिसेल, संपर्कासाठीची ऍड्रेसची माहिती फिलअप करायची, शैक्षणिक माहिती भरायची आणि परीक्षा संदर्भातली माहिती भरायची आणि त्यानंतर डॉक्युमेंट्स या ठिकाणी आपल्याला अपलोड करायचे आहे. तर सुरुवातीला आपली जी वैयक्तिक माहिती आहे याच्यामध्ये अर्जदाराचं नाव येणार आहे. आपण जे रजिस्ट्रेशन मध्ये पण नाव टाकलं ते या ठिकाणी पण येतं. जर तुमचं रजिस्ट्रेशन मध्ये नाव वगैरे चुकलेलं असेल तर तुम्ही या ठिकाणी ते दुरुस्त करू शकता. नंतर खाली आल्यानंतर आईचं नाव जे आपलं आहे तर ते आपल्याला या ठिकाणी पण एंटर करावं लागेल. जे आईचं नाव असेल आपलं ते आपण या ठिकाणी बरोबर एंटर करा. त्यानंतर जर नावात बदल आहे का, नावात बदल असेल तर पहा महिलांच्या बाबतीत जर नावात बदल असेल तर तुम्ही इथं येस करायचंय. जर येस केलं तर पहिलं नाव, त्यानंतर वडिलांचं किंवा पतीचं नाव येईल आणि त्यानंतर आडनाव येईल, म्हणजे तुमचं जे बदललेलं नाव येते. नंतर नावात बदल करण्याचं कारण काय आहे ते तुम्हाला इथं पहा नमूद करायचंय, म्हणजे लग्न वगैरे असेल किंवा ठिकाणी अजून काही कारण असतं तुम्ही नाव बदललं असेल ते टाकायचं. नावात बदल केल्याचा पुरावा, व्हॅलिड प्रूफ आपल्या या ठिकाणी पहा जोडायचा आहे. तर कोणकोणते प्रूफ जोडायचे तर पहा गॅजेट सर्टिफिकेट, तुमच्याकडे गॅजेट सर्टिफिकेट असेल तर त्याची पीडीएफ अपलोड करा किंवा ते सिलेक्ट करा, नसेल तर या ठिकाणी मॅरेज सर्टिफिकेट किंवा दुसरं कोणतंही असेल तर ते आपण या ठिकाणी चूज करायचं आहे. मॅरेज सर्टिफिकेट असेल तर मॅरेज सर्टिफिकेट, त्यानंतर नावात बदल नसेल तर आपण या ठिकाणी पहा नो यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर खाली या ठिकाणी उमेदवाराची अतिरिक्त माहिती, तुमचा email I D, mobile number, त्यानंतर पुढे तुमची डेट ऑफ बर्थ आपण या ठिकाणी पहा चूज करायची आहे. डेट ऑफ बर्थ आपण या ठिकाणी टाकल्यानंतर तुमचा आधार नंबर या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे.
नंबर टाकायचा. आधार नंबर नसेल तर आधार एनरोलमेंट I D टाकायचा. या ठिकाणी आधार नंबर आपण टाकला तर या ठिकाणी टाकण्याची काही गरज नाही. नंतर आपण पहा जेंडर सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर उमेदवाराच्या जातीचा जो प्रवर्ग आहे पहा S C S T V J जो काय असेल तर तो आपण या ठिकाणी चूज करा. त्यानंतर जात प्रमाणपत्राचा क्रमांक टाकायचा आहे आणि जात प्रमाणपत्राची दिनांक आपण या ठिकाणी नमूद करायची. ठिकाणी आपली जी इथली माहिती आहे पहा कॅटेगरी किंवा जातीचा प्रमाणपत्राचा जे क्रमांक आहे तर ते आपण अशा प्रकारे टाकायचे. त्यानंतर जी काय तारीख आहे पहा तुम्हाला जातीचं सर्टिफिकेट मिळाली तर ते आपण या ठिकाणी टाकायची. या ठिकाणची माहिती आपण व्यवस्थित पहा चेक करा, डेट ऑफ बर्थ वगैरे पहा व्यवस्थित भरा आणि नंतर सेव्ह अँड पहा नेक्स्ट याच्यावरती क्लिक करा. या ठिकाणची माहिती पहा सेव्ह होईल. इन्फॉर्मेशन सेव्ह झाल्यानंतर आपण संपर्कासाठीची माहिती म्हणजे ऍड्रेसची इन्फॉर्मेशन या ठिकाणी फिलअप करायची. या ठिकाणी तुमचा ऍड्रेस असेल तो आपण या ठिकाणी व्यवस्थित पिनकोड सह टाकायचा आहे. कायमस्वरूपी आपण पत्ता टाकल्यानंतर पत्रव्यवहाराचा पत्ता जर वेगळा असेल तर या ठिकाणी आपण खाली इंटर करायचा आहे, याच्यामध्ये इंटर करायचा. जर तुमचा परमनंट ऍड्रेस कायमस्वरूपी पत्ता आणि पत्रव्यवहाराचा पत्ता जर सेम असेल तर आपण सेम ॲज परमनंट ऍड्रेस यासमोर जे काय टिक दिसेल त्याच्यावरती क्लिक करा, म्हणजे इकडला ऍड्रेस या ठिकाणी येईल. इथे तुम्हाला नवीन ऍड्रेस टाकण्याची गरज नाही. जर वेगवेगळे पत्ते असतील तर तुम्ही ते वेगवेगळे ऍड्रेस टाकायचे. या ठिकाणची ऍड्रेस आपण टाकल्यानंतर माहिती सेव्ह करायची. तुमची माहिती या ठिकाणी पहा यशस्वीरित्या सेव्ह झालेला तुम्हाला मेसेज पहा ग्रीन मध्ये दिसेल. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला दहावीची इन्फॉर्मेशन पण सुरुवातीला टाकायची. शैक्षणिक इन्फॉर्मेशन मध्ये आपली जी शैक्षणिक पात्रता आहे तर दहावीची माहिती आपण या ठिकाणी टाकायची. प्रमाणपत्र क्रमांक टाका, सीट नंबर टाकायचा आहे, बोर्ड किंवा विद्यापीठाचं नाव महाराष्ट्र स्टेट बोर्ड येईल. त्यानंतर या ठिकाणी उत्तीर्ण झाल्याचं महिना आणि वर्ष आपण या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला किती गुण मिळाले दहावीमध्ये ते टाका आणि एकूण गुण अशा प्रकारची या ठिकाणची माहिती फिलअप करायची. बारावीची इन्फॉर्मेशन भरत असताना इथं चौकोन येईल त्याच्यावरती टिक करा. नंतर पुढची इन्फॉर्मेशन आपण भरायची. त्यानंतर खाली पहा पदवीची माहिती भरत असताना जे उमेदवार पहा डिग्रीच्या शेवटच्या वर्षात आहेत तर त्यांनी आधीचे जे वर्ष आहे म्हणजे दुसरं जे वर्ष आहे त्याची माहिती भरली तरी चालेल. म्हणजे या ठिकाणी जे विद्यार्थी पदवीच्या शेवटच्या वर्षामध्ये आहेत तर अशा विद्यार्थ्यांना सुद्धा या ठिकाणी माहिती भरायला पहा चान्स आहे. तर अशा उमेदवारांनी या ठिकाणी माहिती भरत असताना आपण पदवी हा ऑप्शन चूज करायचा, टिक करायची. नंतर तुमचं जे असेल या ठिकाणी पहा B A, B Com, B S C जे असेल ते आपण या ठिकाणी पहा चूज करायचं आहे. तुम्ही पास आहात तर या ठिकाणी पास टाकायचं आहे. जर तुम्ही फायनल इयरला असाल, जे उमेदवार फायनल इयरला आहे तर त्यांनाच या ठिकाणी पदवीची माहिती भरता येईल. फायनल इयर अपिअर म्हणायचं आणि त्यानंतर मग तुम्ही पाठीमागच्या वर्षाची या ठिकाणचे मार्क वगैरे आहेत ते टाकायचे. तुमच्या या ठिकाणी पदव्युत्तर पदवी जे असेल, एम ए असेल, एम कॉम असेल, एम एस सी ऑदर जे असेल ते आपण या ठिकाणी चूज करा आणि त्यानंतर या ठिकाणची माहिती फिलअप करायची. त्यानंतर पुढे आपल्याला पहा व्यावसायिक पदविका शिक्षण म्हणजे पहिली ते पाचवीसाठी प्रोफेशनल डिप्लोमा म्हणजे पहा डी एड ची माहिती आपल्याला फिलअप करण्यासाठी आपण हा जो चौकोन आहे यावरती पहा क्लिक करायचं. नंतर पदविकेचे नाव आपण D T Ed, D Ed, D Ed जे तुमचं असेल नाव ते आपण या ठिकाणी चूज करा.
नंतर रिझल्ट तुमचा फायनल इयरला असाल तुम्ही ॲपियर्ड असाल तर ॲपियर्ड करा, नसाल तर या ठिकाणी पहा पास करा. जर तुम्ही पहा ॲपियर्ड केलं तर या ठिकाणी तुम्हाला पहा पाठीमागच्या म्हणजे पहिल्या वर्षाची पहा माहिती टक्केवारी वगैरे जे आहे प्रथम वर्षाची ती भरावी लागेल. तुम्ही पास असाल त्या ठिकाणी शेवटच्या वर्षाची या ठिकाणी तुम्हाला माहिती भरावी लागेल. जे बोर्ड आहे तर ते आपण या ठिकाणी पहा एम ई सी पुणे असं या ठिकाणी टाका. त्यानंतर पदवी उत्तीर्ण झाल्याचा महिना आणि पहा वर्ष आपण टाकायचं. या ठिकाणी तुम्ही चूज करायचं आहे यापैकी कोणत्या वर्षी आपण पास झालाय ते आपण या ठिकाणी टाकायची. पर्सेंटाईल ग्रेड असेल तर टाका, नसेल तर या ठिकाणी नाही टाकला तरी चालेल. प्रमाणपत्राचा क्रमांक आपण या ठिकाणी नमूद करायचा आहे. जो क्रमांक असेल आपल्याला डीएडचं जे सर्टिफिकेट मिळालं तर त्याच्यावरचा आपण या ठिकाणी नमूद करा. त्यानंतर खाली व्यावसायिक पदवी शिक्षण सहावी ते आठवी प्रोफेशनल एज्युकेशन डिग्री म्हणजे या ठिकाणी जर तुमचं पा बी एड झालं असेल तर त्या ठिकाणची माहिती तुम्हाला पा फिलअप करावी लागेल. बी एड असेल तुमचं, बी पी एड असेल, इंटिग्रेटेड कोर्स असेल किंवा ऑदर जे असेल ते तुम्ही या ठिकाणी टाकायचे. रिझल्ट तुमचा अपियर असाल किंवा पास असाल तर ती माहिती आपण या ठिकाणी व्यवस्थित नमूद करायची आहे. तुमचं जे बोर्ड वगैरे आहे तर त्याची माहिती आपण या ठिकाणी टाकायची, पदवी वर्ष टाकायचं. अशा प्रकारे या ठिकाणी तुमचं बी एड असेल, अपियर असाल तर त्याची माहिती आपण या ठिकाणी व्यवस्थित फिलअप करा. आणि या ठिकाणी आपण दहावी असाल, उत्तीर्ण असाल, बारावी असेल, तुमचं पदवी असेल, एम ए असेल, तुमचं एम ए असेल, सगळी माहिती आपण या ठिकाणी भरायची. बी एडची माहिती व्यवस्थित आपण या ठिकाणी फिलअप करा, डी एडची माहिती फिलअप करा आणि त्याच्यानंतर आपण ही माहिती पास सेव्ह करायची. माहिती तुमची सेव्ह होईल. नंतर या ठिकाणी आपल्याला परीक्षा संदर्भातील पहा माहिती फिलअप करायची. या ठिकाणी तुम्हाला परीक्षा केंद्राचा जिल्हा चूज करायचा आहे. या ठिकाणी सेंटर आपल्याला चूज करत असताना तुम्हाला जे सेंटर द्यायचं आहे तर ते सेंटर यापैकी आपण चूज करायचे. त्यानंतर एक्झाम अप्लाय, एक्झाम अप्लाय मध्ये तुम्हाला कोणता पेपर द्यायचा आहे. पेपर पहिला हा पहिली ते पाचवी साठी, पेपर दुसरा सहावी ते आठवी साठी, आणि जर तुम्हाला दोन्ही पेपर द्यायचे असतील तर बोथ पेपर्स एक आणि दोन याच्यावरती आपण क्लिक करायचे. त्यानंतर पुढे तुम्हाला ऑप्शनल सब्जेक्ट पण चूज करायचा आहे. ऑप्शनल सब्जेक्ट पण चूज करत असताना तुमचा हा जो सेकंड पेपर आहे सहावी ते आठवी साठी तर त्यासाठी तुम्ही मॅथ्स, सायन्स किंवा सोशल सायन्स यापैकी एक सब्जेक्ट चूज करावा. तुमचं डिग्रीचा जो विषय असेल त्याच्यानुसार आपण निवडायचा आहे. तुमचं मॅथ्स सायन्स असेल, बीएससी असेल तर मॅथ्स सायन्स निवडा आणि सामाजिक शास्त्र विषय असेल तर तुम्ही सोशल सायन्स निवडा. आणि जर तुमचं भाषेतून पदवी झाली असेल तर तुम्ही दोन्हीपैकी कोणताही एक विषय पण चूज करू शकता. परीक्षेचं माध्यम या ठिकाणी आपल्याला चूज करायचंय. तर बघा, परीक्षेचं माध्यम हे चूज करत असताना तुम्हाला कोणती भाषा घ्यायची आहे तर हे आपण इथं त्यासाठी माध्यम पा चूज करा. जर तुम्ही मराठी भाषा या ठिकाणी घेतली तर जी सेकंड लँग्वेज आहे ती तुमची पा कंपल्सरी ही या ठिकाणी तुम्हाला दिसेल पा इंग्रजी येते. पा सेकंड लँग्वेज पा इंग्रजी कंपल्सरी येते. जर या ठिकाणी माध्यम तुम्ही पा इंग्रजी घेतलं म्हणजे परीक्षेचं माध्यम जर इंग्रजी घेतलं तर या ठिकाणी तुमची पहिली भाषा ही इंग्रजी आणि दुसरी भाषा तुम्हाला मराठी ही कंपल्सरी येते.
नंतर जर माध्यम आपण या ठिकाणी पहा हिंदी चूज केलं, परीक्षेचं माध्यम हिंदी चूज केलं तर पहिली भाषा या ठिकाणी पहा तुमची हिंदी येणार आहे आणि सेकंड लँग्वेजमध्ये तुम्ही मराठी किंवा पहा इंग्रजी चूज करू शकता. तर अशा प्रकारे माध्यम आपण जे घेऊ त्यानुसार पहा भाषा आपल्या इथं पहा चूज करता येतील. त्यानंतर उमेदवार महाराष्ट्र राज्याचा रहिवासी आहे का, डोमासाईल सर्टिफिकेट आहे का, तुम्ही रहिवासी आहात का, तर आपण सगळेजण आहोत तर यस करायचं डोमासाईल सर्टिफिकेट असेल तर. आणि पहा दिव्यांगत्वाची माहिती भरत असताना उमेदवार दिव्यांग आहे का, यस केलं तर या ठिकाणची माहिती तुम्हाला पहा सगळी पहा फिलअप करावी लागेल. जर तुम्ही दिव्यांग नसाल तर आपण या ठिकाणी नो करायचे. नंतर तुम्हाला काही माहिती भरण्याची गरज नाही. आपण स्वतः माजी सैनिक आहात का, सैनिक असाल तर पहा यस करायचं आहे, तर तुम्हाला खाली काही माहिती भरण्याची गरज नाही. जर तुम्ही पहा नो म्हटला तर पुढे तुम्हाला आपण शहीद सैनिकांच्या पत्नी किंवा त्यांचे कुटुंबीय आहात का, असाल तर यस करा, नसेल त्या ठिकाणी पहा नो करा. जर यस केलं तर जे माजी सैनिकांच्या कुटुंबामध्ये नसेल त्यांचे दोन्ही ऑप्शन पहा नो नो येतील. नंतर या ठिकाणी पहा परीक्षेत गैरप्रकार, म्हणजे या ठिकाणी MAHA TET दोन हजार अठरा एकोणीसच्या गैरप्रकारामध्ये तुमचं नाव आहे का, म्हणजे या ठिकाणी अशा प्रकारचं पहा डिक्लेरेशन द्यायचं आहे. म्हणजे वेबसाईटमधील MAHA TET अठरा MAHATET एकोणीस परीक्षेमधील गैरप्रकार आढळलेल्या उमेदवारांची यादी स्वतः वाचून तपासली आहे. या यादीत माझ्या नावाचा समावेश नाही याचे स्पष्टीकरण मी करत आहे. मी येथे करत असल्यास स्पष्टीकरण खोटे पुष्टीकरण खोटे आढळून आल्यास त्याबाबत होणाऱ्या नुकसानीस कारवाईस मी स्वतः जबाबदार असेल. तर या ठिकाणी जर तुमचा सहभाग नसेल तरच आपण यस करा, जर सहभाग तुमचा असेल तर तुम्हाला पुढे या ठिकाणी फॉर्म फिलअपच करता येणार नाही. कारण जर आपण यस केलं आणि उद्या जर तुमचं या यादीमध्ये नाव असेल तर मात्र तुम्ही पास होऊनही या ठिकाणी तुमचं सर्टिफिकेट पण रिजेक्ट केलं जाईल. तर आपण याच्यामध्ये सहभागी नसेल तर आपण टिक करायची. नंतर जुळे भावंड आहेत का, तर असेल तर यस करा, नसेल तर पण नो करा. जर यस केलं तर मग तुम्हाला त्याची माहिती भरावी लागेल, नाव वगैरे, जुळे भावंडाचं लिंग कोणतं आहे त्याची माहिती फिलअप करावी लागेल. नो केलं तर या ठिकाणी काही भरण्याची गरज नाही. नंतर या ठिकाणी पहा छायाचित्र ओळख, फोटो आयडेंटिफिकेशन चूज करायचे. Aadhaar card, PAN card, driving licence, voting card, passport यापैकी तुमच्याकडे जे असेल तर ते आपण या ठिकाणी पहा टाका. आधार कार्ड असेल तर आधार कार्ड टाकायचं आणि त्याचा नंबर आपण या ठिकाणी पहा टाकायचा आहे. माहिती आपण व्यवस्थित पहा फिलअप केली. त्यानंतर आपल्याला ही माहिती सेव्ह करायची. माहिती सेव्ह होईल. माहिती सेव्ह केल्यानंतर आता या ठिकाणी आपल्याला आपले जे डॉक्युमेंट्स आहेत ते अपलोड करायचे. डॉक्युमेंट्स पहा अपलोड करत असताना आपल्याकडे स्वतःच स्वहस्ताक्षरित प्रतिज्ञापत्र असलं पाहिजे. तर त्याचा जो काय या ठिकाणी नमुना आहे तो या ठिकाणी पहा दिलेला आहे. तर हा नमुना इंग्रजीमध्ये तुम्ही इथं बघून आहे तसा कागदावरती लिहू शकता. इंग्रजीमध्ये लिहिला तरी चालेल किंवा खाली पहा खाली या ठिकाणी पहा मराठीमध्ये पहा लिहिलेला आहे. या ठिकाणी मी तुमचं नाव येईल आणि पुढं सगळा जो काही डाटा आहे तर तो या ठिकाणी कागदावरती तुमच्या स्वहस्ताक्षरामध्ये लिहायचा आहे. खाली सही करायची आणि डाव्या हाताचा अंगठा उमटवायचा आहे. आणि त्यानंतर मग या ठिकाणी तुमचं जे काही अशा प्रकारे आपला फोटो, आपली सही, त्यानंतर या ठिकाणी आपलं जे I D card आहे त्याची पीडीएफ आणि डिक्लेरेशन या ठिकाणी तुमचं सगळं हस्ताक्षरामध्ये खाली सही आणि या ठिकाणी डाव्या हाताला अंगठा आपण द्यायचा आहे, तो अपलोड करायचा पीएनजी फॉर्मॅटमध्ये अशा प्रकारे दिसेल. आणि त्यानंतर आपण खाली आल्यानंतर आपलं डिक्लेरेशन याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि पहा शो प्रिव्ह्यू यावरती आपण क्लिक करा. शो प्रिव्ह्यू यावरती आपण क्लिक केल्यानंतर तुमचं या ठिकाणी नाव दिसणार आहे. पहा दहावीच्या सर्टिफिकेट प्रमाणे आईचं नाव दिसेल, त्यानंतर नावामध्ये बदल वगैरे काय असेल तर तो फोटो वगैरे तुमचा दिसणार आहे. या ठिकाणी पहा तुमची सगळी माहिती तुम्हाला दिसणार आहे. आता हा जो फॉर्म आहे आपण सगळा फॉर्म पहा व्यवस्थित चेक करायचा आहे. पहा शेवटपर्यंत शेवटपर्यंत आपण सगळा फॉर्म पहा व्यवस्थित चेक करा, सगळी माहिती पहा बरोबर आहे का, दहावीचे मार्क, बारावीचे मार्क, त्यानंतर पहा डीएडचे मार्क वगैरे सगळं बरोबर आहे का, तुम्ही फॉर्म भरत असताना कोणते पेपर टाकले ते बरोबर टाकलेत का, विषय तुम्ही बरोबर निवडलाय का, हे सगळं एकदा पहा चेक करा. तुमच्या ठिकाणी पहा डिक्लेरेशन पहा व्यवस्थित आपण टाकणं गरजेचं आहे. त्यानंतर या ठिकाणी बघा आता मी अंगठा दिलेला नाही तुम्हाला दाखवण्यासाठी, परंतु हा मी नंतर फोटो अपलोड करणार आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी तुम्ही अंगठा आणि इथं साईन असली पाहिजे हे महत्वाचं आहे. आणि त्यानंतर आपण या ठिकाणी प्रोसीड टू पेमेंट याच्यावरती क्लिक करायचं आहे. पेमेंट करायचं तुमचं या ठिकाणी जो ऍप्लिकेशनचा फॉर्म आहे तर त्याची प्रोसेस या ठिकाणी पूर्ण होणार आहे. तर अशा पद्धतीने या ठिकाणी तुम्ही तुमचा महा टीईटीचा ऍप्लिकेशन फॉर्म भरू शकता. जर तुम्हाला या फॉर्ममध्ये काही बदल करायचा असेल तर आपण एडिट ऍप्लिकेशन फॉर्म यावरती क्लिक करायचं आहे. म्हणजे तुम्हाला तुमच्या फॉर्ममध्ये जे काही चुका असेल त्या सगळ्या चुका पा दुरुस्त करता येतील. तर फॉर्म आपण काळजीपूर्वक भरायचा आहे. जर काही माहिती तुमची चुकली असेल तर ती लगेच दुरुस्ती करून घ्या, तोपर्यंत पा पेमेंट करू नका, पेमेंट करायची गडबड करू नका, अन्यथा तुम्ही जी माहिती चुकलेली असेल तर ती तशीच सबमिट होईल आणि नंतर मग दुरुस्तीला संधी मिळणार नाही. तर अशा पद्धतीने महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्यामार्फत महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा पंचवीस घेतली जाणार आहे. त्यासाठीचे ऑनलाईन अर्ज, ऑनलाईन प्रतिज्ञापत्र किंवा ऑनलाईन ऍप्लिकेशन कशा प्रकारे फिलअप करायचं या संदर्भातील हा डेमो आपण या व्हिडिओमधून पाहिला. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशाच प्रकारे नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.